नांदेड शहरातील विष्णुनगर हनुमान मंदिर येथे दरवर्षी सर्व भाविक भक्तांच्या सहकार्याने मोठ्या उत्साहात हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. याही वर्षी दिनांक तेवीस एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. येथील हनुमान मंदिरात भव्य अशी रोषणाई करण्यात आली होती. सकाळी जन्मोत्सव निमित्त भजन करण्यात आले, तसेच अभिषेक करण्यात आला, हनुमान चालिसा पठण करण्यात आले, महापूजा तसेच विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आले. सर्व भाविक भक्तांच्या सहकार्यातून भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ उपस्थित भाविक भक्तांनी यावेळी घेतला.
विष्णुनगर नांदेडमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे हनुमान हनुमान जयंती उत्साहाने साजरा करण्यात येते. तसेच यावर्षीसुद्धा अतिउत्साहाने साजरा नवीन मंदिर बांधल्यामुळे आणि उत्साह लोकांना लक्षात घेता उत्स्फूर्तपणे साजरा करण्यात आले. प्रथमतः सकाळी अशोक महाराज यांच्याकडनं महापूजा वगैरे आरती झालेले, अभिषेक आणि काल रात्री संध्याकाळी पूर्ण भजन वगैरे कीर्तन झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर रात दुपारच्या अकराच्या दरम्यान जवळपास महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. आणि हे सगळं सहकार विष्णुनगर अशा सहकार्याने सगळं झालेलं आहे.
हां, जय श्रीराम. जय श्रीराम. दरवर्षीप्रमाणे यंदा हनुमान जयंती चैत्र शुद्ध पौर्णिमा दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीस मंगळवार या दिवशी सकाळी हनुमान जन्मोत्सव सव्वा सातला झाला. त्याच्यानंतर सगळ्याचे अभिषेक, सामुदायिक अभिषेक झाले व भजनी मंडळाचा कार्यक्रम झाला, आरती झाली. त्याच्यानंतर अकरा वाजता महाप्रसाद भंडाराचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व विष्णुनगरच्या भाविक भक्ताच्या सहकार्याने पूर्ण काम पार पडलेलं आहे. यंदा मंदिराची नवीन वास्तू तयार झाल्यामुळे सगळ्या भक्तांनी आणि मीडियावाल्यांनी आम्हाला पूर्ण प्रसिद्ध साथ दिला. जय श्रीराम.
Audio Jungle.